हॅलो, आज आपण खास आपल्यासाठी भोजन असा हा पदार्थ चाकवताची भाजी, भोपळ्याचं भरीत आणि चटणी बघूयात. तर आता ही भाजी मी धुवून स्वच्छ बारीक चिरून घेतलेली आहे आणि ती आता आपण कुकरला लावणार आहोत. हे बघा, त्यासाठी लागणारे आपल्याला शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ. ऑप्शन आहे, तुम्हाला वाटलं तर घाला, नाही वाटलं तरी नाही घातलं तरी चालेल. त्यासाठी दीड वाटी पाणी, दोन मिरच्याचे तुकडे, मोठे तुकडे करायचे म्हणजे तुकडे सगळे मिळून येतात आणि भाजीमध्ये मिक्स होऊन जातात, म्हणून मोठे मोठे तुकडे करायचे. आता ह्याच्या आपण दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. हे बघा, ही आपली भाजी शिजून तयार आहे. त्यासाठी आपण आता हे मी पाणी काढून घेतलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतात, म्हणून तेच पाणी त्यामध्ये आपण घालणार आहोत. आता आधी डाळीचं पीठ घालूया, दोन चमचे, मध्यम आकाराचे दोन चमचे घालायचे. भाजी आपली सरसरीत झाली पाहिजे, डावानी वाढता आली पाहिजे, एवढे पात आपली भाजी पातळ करायची आहे. त्यासाठी गोड दही किंवा ताक, दीड वाटी साधारण दही किंवा ताक घालायचे. छान मिक्स करून घ्यायचे. आता आपण त्यासाठी फोडणी तयार करणार आहोत. दीड ते दोन चमचे तेल घालायचे. मोहरी, हिंग. हिंगाऐवजी तुम्ही लसूण घातला तरी चालेल. ज्यांना लसूण आवडत असेल त्यांनी लसूण घाला. हळद. आता ही ही भाजी आपण त्यामध्ये घालणार आहे. आता हे पाणी आपण परत थोडंसं त्यामध्ये घालणार आहे. घट्ट वाटत असेल तर एक वाटी परत पाणी घालायचं. चवीपुरतं मीठ आणि तुम्हाला जर आवडत असेल तर साखर घाला, नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल, पण आंबट गोड ही भाजी छान वाटते म्हणून त्यामध्ये साखर पण आपण घालणार आहोत. थोडीशी चवीपुरती साखर घालायची. अशी ही आपली भाजी तयार आहे. आता याला एक दोन उकळ्या येऊ द्यायच्या म्हणजे भाजी तयार झाली. अशी सुंदर भाजी आपली चाकवताची तयार आहे. नक्की करून पहा. आता भोपळा शिजायला लावलेला आहे. त्याच्या त्याची साल काढून घेऊन फोडी बारीक करून शिजत ठेवलेला आहे आणि तो शिज शिजेपर्यंत आपण एक भाकरी करून पाहूया. भाकरीचं पीठ मी मळून घेतलेलं नाही, पण तयार भाकरी तुम्हाला दाखवते.
अशी छान आपली पांढरी शुभ्र भाकरी तयार आहे. आता तोपर्यंत भोपळ्याच्या फोडी गार होत आहेत. हे बघा, आता ह्या भोपळ्याच्या फोडी आपल्या गार झालेल्या आहेत. आता आपण त्या बारीक करून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये दही दोन ते अडीच चमचे दही घालायचे. दही गोडच घालायचं आहे, आंबट घालायचं नाही. त्यासाठी आपण दोन मिरच्यांचे तुकडे आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर घालूयात. फोडणीसाठी आपण साहित्य बघूयात. तेल घालायचं एक चमचा, मोहरी, मेथ्या घालायच्यात. आता यामध्ये आपण मेथ्या घालणार वापरणार आहोत. अर्धा चमचा मेथ्या घालायच्या, मिरच्याचे तुकडे, हळद. ही आता आपली फोडणी भोपळ्याच्या भरतासाठी तयार आहे. आता आपण भरतामध्ये मीठ घालू चवीपुरतं आणि चवीनुसार साखर.
आणि त्यामध्ये आपण ही फोडणी घालायची आहे. असं हे आपलं भोपळ्याचं भरीत सुंदर तयार आहे. नक्की करून पहा. हे बघा, छान तयार झालेलं आहे. आता आपण मिरचीचा ठेचा पाहूयात. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. मिरच्या सात ते आठ घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे केले, तीळ भाजलेले आहेत, शेंगदाण्याचं कूट, अख्खे शेंगदाणे, खोबरं किसलेलं आणि ह्या मिरच्या आणि मीठ, हिंग, ह्या एवढ्या मिरच्या घेतलेल्या होत्या. त्याचे बारीक तुकडे करायचे मिरच्यांचे. तेल घालूया दोन चमचे. मोहरी, हिंग, हिंगाऐवजी तुम्ही लसूण घातला तरी यामध्ये चालू शकेल. मिरच्यांचे तुकडे आता हे छान परतून घ्यायचे आहेत. हळद, हे छान परतून झाल्यानंतर आपण बाकीचं साहित्य घालणार आहे. हे बघा, हे छान परतून झालेले आहेत. आता आपण शेंगदाणे प्रथम घालू. ते परतून घेऊयात. नंतर खोबरं, खोबरं एक किसलेलं आहे, मगाशी पण मी सांगितले किसलेलं खोबरं आहे. हे थोडंसं परतून घ्यावं लागतं कारण हे कच्चं खोबरं, ओलं शेंगदाण्याचं कूट, आणि तीळ तीळ भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे हे फार वेळ भाजले नाही तरी चालतात. असं असा हा आपला ठेचा बघा छान चवीपुरतं मीठ घालायचं आहे. असा हा आपला ठेचा सुंदर ठेचा म्हणा, चटणी म्हणा, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही म्हणा. एक दोन मिनटं परतायला लागतात, नंतर आपली आपल्या मिरचीचा ठेचा तयार आहे. आता राहिलेल्या भाकरी आपण करून घेऊयात. मगाशी मी एकच दाखवली होती, आता नंतर राहिलेल्या भाकरी तोपर्यंत आपण करून घेऊयात. अशा सुंदर आपल्या भाकरी तयार झालेल्या आहेत. आता आपण नैवेद्य तयार करू. नैवेद्य म्हणजे आपल्यासाठी भोजन तयार करूयात. हे बघा, आपल्यासाठी खास भोजन, आपल्या सर्वांसाठी आवडतं भोजन, भाकरी, भात, चाकवताची भाजी, भ भोपळ्याचं भरीत आणि मिरचीचा ठेचा, असं हे आपलं तयार जेवण आहे. आवडल्यास नक्की कमेंट्समध्ये मला कळवा. नक्की करून पहा आणि आपल्याला सगळ्यांना धन्यवाद.